नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपली नाती या चॅनलवर. उन्हाच्या काही किरणांनी त्या जुन्या गावच्या दगडी गल्ल्या उजळून टाकल्या होत्या. पिवळसर मातीच्या सुगंधात सकाळचं साधेपण मिसळलं होतं. पोस्टमन बापू आपली खडखडणारी सायकल चालवत त्या गल्ल्यातून जात होते. खांद्यावर टांगलेली पिशवी काहीशी जड वाटत होती, पण त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे तीच साधी आणि माया भरलेलं स्मितहास्य होतं. तेवढ्यात वळणावर त्यांना एक म्हातारी दिसली, सौ किसनबाई. तीच वाकलेली पाठ, चेहऱ्यावरच्या खोल रेषा आणि डोळ्यात एका अपूर्ण प्रतीक्षेची झाक. पोस्टमन बापू थांबले आणि किसनबाईंनी त्यांना पाहताच आपला धूसर चष्मा उतरवला आणि अलगद पदराने तो त्या साफ करू लागल्या. जणू त्या चष्म्यातून त्यांना आपल्या मुलाचं रूप दिसणार होतं. "बाळा, आधी थोडं बोलायला लाव ना." त्यांच्या आवाजात एवढी निरागसता होती, जितकी एखादं लहान मूल खेळणी मागताना दाखवतं. पोस्टमन थोडं चिडून म्हणाले, "किसनअम्मा, एवढा वेळ नसतो माझ्याकडे की प्रत्येक वेळी तुमच्या मुलाशी बोलायला लावू." किसनबाई हसल्या. "अरे, थोड्याच वेळाचं तर बोलणं असतं बाळा." पोस्टमन बापूंनी हार मानत मोबाईल काढला, नंबर फिरवला आणि किसनबाईंना मोबाईल पुढे दिला. "घ्या, बोला. पण जास्त वेळ नको बोलायला, रिचार्ज खर्च होतो." किसनबाईंचा चेहरा खुलला, जणू रखरखीत मातीवर पावसाच्या पहिल्या थेंबासारखा आनंद. फोन कानाला लावून त्यांनी हळूच मुलाची चौकशी केली. प्रत्येक उत्तरावर त्यांच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या जणू थोड्या थोड्या मोकळ्या होत गेल्या. त्या एका मिनिटातच त्यांनी जणू अख्खं आयुष्य जगून टाकलं. बोलणं संपल्यावर पोस्टमन बापूंनी शंभराच्या दहा नोटा काढल्या आणि त्यांच्या हातात दिल्या. "पूर्ण हजार रुपये आहेत किसनअम्मा." किसनबाई हळूहळू नोटा मोजू लागल्या, पण एक शंभराची नोट वेगळी काढून पोस्टमनच्या हातात दिली. "हे घे बाळा, प्रत्येक महिन्याला माझं बोलणं लावतोस, काहीतरी खर्च येत असेल ना?" पोस्टमन म्हणाले, "अरे नको किसनअम्मा, राहू देत." पण किसनबाईंनी हट्टाने ती नोट त्याच्या मुठीत ठेवली आणि उंबऱ्यावर वळून गेल्या. पोस्टमन काही पावलं पुढे गेले असतील, इतक्यात कोणीतरी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. वळून पाहिलं तर शंकर उभा होता, गावात मोबाईलचं दुकान चालवणारा. "बापू, दर महिन्याला हे सगळं तुम्ही का करता?"
शंकरच्या डोळ्यात प्रश्न दाटलेले. पोस्टमन थोडे गोंधळलेले. काय केलं मी? शंकर, तुम्ही दर महिन्याला किसन अम्माला तुमच्या खिशातून पैसे देता आणि मग मला पैसे देऊन मी त्यांच्या मुलासारखं बोलत असतो. का? पोस्टमनच्या डोळ्यातली नजर खाली झुकली. जणू एखादं गुपित उघड झालं होतं. थोडा वेळ शांत राहून म्हणाले, मी पैसे त्यांना नाही देत. मी माझ्या आईला देतो. शंकर म्हणाला, म्हणजे? पोस्टमनने एक दीर्घ श्वास घेतला. काही महिन्यापूर्वी त्यांच्या मुलाचा आजारपणामुळे मृत्यू झाला. त्यांच्या मित्राकडून एक चिठ्ठी आली होती. मी सांगितलं नाही का त्यांना? कारण सांगायला जमलं नाही. शंकर, त्या डोळ्यात दर महिन्याला एक आशा दिसते की त्यांचा मुलगा ठीक आहे आणि पैसे पाठवतोय. ती आशा मी मोडू शकत नाही. पण त्या तुमच्या आई नाहीयेत. पोस्टमनच्या डोळ्यात पाणी आलं. मी सुद्धा दर महिन्याला माझ्या आईला हजार रुपये पाठवायचो. आता त्या राहिल्या नाहीत. कदाचित या किसन अम्माच्या निमित्ताने आजही मी आईलाच काहीतरी देत असतो. शंकरच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. ज्याच्याशी तो दर महिन्याला फोनवर हो अम्मा, मी ठीक आहे असं म्हणायचा, आज त्याचं खोटंही खरं वाटायला लागलं होतं. कारण त्या खोट्यातही एक मुलाचं हृदय होतं. काही नाती रक्ताने जुळत नाहीत, ती मायेनं निर्माण होतात. ही केवळ एका वृद्ध आईची गोष्ट नाही, तर त्या प्रत्येक आईची वाट पाहणारी कहाणी आहे, जी फक्त एक आवाज ऐकण्यासाठी जगत असते. मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्हाला ही छोटीशी कथा कशी वाटली? आवडली असेल तर कथेला नक्की लाईक करा.